मित्रांनो, पशुधन पर्यवेक्षक 50 प्रश्न आपल्याला बघायचे. तांत्रिकचे हे प्रश्न आहेत, आगामी परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असे हे असणार आहेत. बघा, पशुधन पर्यवेक्षक अभ्यास कट्टा ॲपवर आपण नवीन बॅच चालवतोय. खूप जबरदस्त रिस्पॉन्स तुमचा आहे. जे मित्र या परीक्षेची तयारी करतायत ते प्रामाणिकपणे करतायत, मेहनत घेतायत आणि तुम्ही आपल्या मित्रांना या ठिकाणी जॉईन करतायत, त्याबद्दल धन्यवाद. बघा, 50 प्रश्न आणि तोंडपाठ, तोंडपाठच झाले पाहिजे, चुकायलाच नको काही. ओके, पुढची सेशन आपण घेत राहणार आहोत, काही लाईव्ह घेतोय, लाईव्हलाही जॉईन होत जा. अभ्यास कट्टा ॲपवर तुम्हाला ते लाईव्ह भेटतील. सिंधी ही गायीची जात आहे, कोणत्या प्रकारात मोडते? बघा बरं, प्रकार विचारलाय म्हणजे मुख्यत्वे कशासाठी उपयुक्त आहे असं. दुधाळ, ओढाऊ, मांसाळ, संकर. सिंधी गायची जात बघा बरं का, कोणत्या प्रकारात मोडते असं म्हटलं. 1 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. या ठिकाणी जर बघितलं, सिंधी ही दूध देण्यासाठी प्रसिद्ध जाते, दुधाळ प्रकार असं त्याला आपण म्हणूया. पुढे थार पारकर ही कोणत्या राज्यातील जात आहे? बघा, आढळ, त्यावर हा प्रश्न आहे, कुठे आढळते? आढळ तुम्हाला विचारलाय, राजस्थान, गुजरात, पंजाब, महाराष्ट्र. थार पारकर उत्तर देता आलं पाहिजे. 2 नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. थार पारकर म्हटलं की राजस्थानमधल्या, आता राजस्थानमधल्या खूप साऱ्या गायीच्या जाती आपण सातत्याने बघतो. राजस्थान, गुजरात हे दोन्ही प्रदेश त्या ठिकाणी प्रसिद्ध आहे. पुढे जगातील सर्वात मोठी म्हैस कोणती, कोणती जात आहे जी सर्वाधिक प्रमाणात त्या ठिकाणी आढळते आहे? म्हशीची जात. बघा बरं का, मुर्रा, जाफराबादी, पंढरपुरी, मेहसाना. जगातील विचारलंय, भारतातील नाही, महाराष्ट्रातील नाही, जगातील सर्वात मोठी जाफराबादी ही म्हशीची जात आहे. भारतातला पहिला गोकुळ ग्राम जो आहे तो कुठे? नागपूर, मथुरा, कर्नाल, पटना. गोकुळ ग्राम आलेला आहे प्रश्न, यावर येऊन गेलाय, चालू घडामोडीत सुद्धा प्रश्न आलेले आहे याच्यावर. मथुरा या ठिकाणी हा गोकुळ ग्राम आहे, भारतातला पहिला म्हणतोय आपण. पुढे हरियाणा ही गायीची जात कोणत्या कामासाठी प्रसिद्ध आहे? कशासाठी हरियाणा, हरियाणवी गाई कशासाठी प्रसिद्ध आहे? काय म्हणजे दुधासाठी प्रसिद्ध आहे, मांसासाठी, ओढाई करण्यासाठी, लोकरीसाठी. 5 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि ओढाईसाठी प्रसिद्ध ही जात आहे. पोलेड हा शब्द काय दर्शवतो? पोलेड म्हणजे शिंग नसलेले प्राणी, शेपूट नसलेले, रंग बदललेले, केस नसलेले. पोलेड कशाला म्हणणार? मग पोलेड 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पोलेड म्हणजे ज्यांना शिंग नाही का ते प्राणी, पोलेड असं आपण म्हणतोय. पुढे जातोय, सेमेन स्ट्रॉ थंड तापमानामध्ये किती अंश सेल्सिअस मध्ये साठवले जातं? बघा, इंटरेस्टिंग आहे. सिमेन, सॉरी सिमेन स्ट्रॉ म्हणतोय आपण त्याला. -80, -196, -10, -50. थंड तापमानामध्ये किती अंश सेल्सिअसला साठवले जाते? 7 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि -196 अंश सेल्सिअसला या ठिकाणी हे साठवलं जात आहे. गाईचा ड्राय पिरियड किती दिवस ठेवतात? मग आपण हीट पिरियड बघितला होता, किती दिवसांनी येतो, काय येतो, उष्णचक्र ज्याला म्हटलं होतो. आता इथे तुम्हाला ड्राय पिरियडवर या ठिकाणी हे आलेला आहे प्रश्न. 30-40 दिवस, 45 60, 60 90, 100 120 ड्राय पिरियड. 8 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. 60 ते 90 दिवसाचा हा ड्राय पिरियड असतो गाईचा, लक्षात ठेवावा लागेल. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन आहे, पशुधन पर्यवेक्षकची संपूर्ण बॅच आहेत. तुम्हाला हा नंबर आहे, काही अडचण असेल या नंबरला मेसेज करा. बॅचला ऍडमिशन घेतल्यानंतर ज्या तांत्रिकच्या नोट्स आहेत, मराठीच्या नोट्स, इंग्लिशच्या नोट्स, जीकेच्या नोट्स, त्या सगळ्या तुम्हाला या इथे व्हॉट्सअपला सुद्धा भेटणार आहे आणि गणित बुद्धिमत्तेच्या ॲपमध्ये तुमचे आहे. ओके, ही बॅच तुम्ही जॉईन करू शकता. सध्या ऑफरही आहे, ऑफ 100 नावाचा कुपन कोड तुम्हाला तिथे दिसेल, तो अप्लाय करता येईल बॅचमध्ये गेल्यानंतर. बघा, डिहॉर्निंग म्हणजे काय? डिहॉर्निंग हा शब्द तुमच्यासाठी. डिहॉर्निंग म्हणजे काय? शिंग काढणे, शेपूट कापणे, दात काढणे, बंध्याकरण. बघा बरं का, हे काही महत्वाचे शब्द, महत्वाचे कन्सेप्ट तुम्हाला माहित असावे. शिंग काढणे असं आपण त्याला म्हणतो. काय म्हणतो? शिंग काढणे असं आपण त्याला म्हणतो. अरे पलीकडे याच्यात काही राहिलं की इकडे? हा हा, मी तेच म्हटलं, इतक्या पुढे कसं गेलो आपण. म्हशीमध्ये इस्ट्रस कालावधी किती तासाचा असतो? बघा, म्हशीबद्दल प्रश्न आहे. इस्ट्रस कालावधी विचारलेला आहे. 6 ते 12, 12 ते 18, 18 ते 24, 24 36 तासामध्ये किती तासाचा हा कालावधी असतो? 9 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि हा एक 12 ते 18 तासाचा कालावधी असतो. सायलेज हे बनवायचं आहे ते कोणत्या पिकापासून? सर्वात योग्य पीक गहू, ज्वारी, तांदूळ, हरभरा. बघा बरं का, 10 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आता या ज्या नवीन नवीन कन्सेप्ट या तुम्ही गुगलला सर्च करू शकतात, त्या आकृत्या, त्याचे इमेजेस वगैरे त्यासहित तुम्हाला हे सगळं डिटेल कळेल. आणि त्याचं बेसिक लेक्चर बघितले तर त्याच्यातही तुम्हाला या सगळ्या कन्सेप्टवर आपण चर्चा केली आहे. ज्वारीपासून या ठिकाणी हे बनवलं जातं. बेसिक लेक्चर तुम्ही म्हणाल कुठे भेटतात, ते आपलं जे ॲप आहे, ॲपमध्ये जी बॅच आहे त्याच्यामध्ये कंटेंट आहे, कंटेंटमध्ये तांत्रिक घटक आहे, त्याच्यात टॉपिक वाईज सगळे लेक्चर टाकलेले आहेत. ते रेकॉर्डेड स्वरूपात तुम्हाला आधीचे लेक्चर सगळे बघता येईल तुमच्या वेळेनुसार. म्हणजे एखाद्याने आता कोर्स जॉईन केला आधीचे जेवढे लेक्चर झाले त्या ठिकाणी ते सगळे लेक्चर्स तुमच्या वेळेनुसार तुम्हाला बघता येईल आणि याच्या पुढचे मग काही रेकॉर्डेड आणि काही लाईव्ह स्वरूपात तुम्हाला ते सुद्धा जॉईन करता येईल. भाकरवळ हा शब्द कोणत्या प्राण्याशी संबंधित आहे? भाकरवळ, म्हैस, बैल, बकरी, घोडा. भाकरवळ 11 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. भाकरवळ बैलाशी संबंधित आहे. कलिंग म्हणजे काय? उत्तम प्राणी निवडणे, निकृष्ट प्राणी काढून टाकणे, औषध देणे, खुरपणे. बघा बरं का, आता हे पशुधनासंदर्भात आहे. 12 नंबरचा प्रश्न आहे. काही गोष्टी तुम्हाला काटाकाटी करता आल्या पाहिजे, म्हणजे काही खुरपण्यासंबंधित तर नसणार. कलिंग म्हणजे काय? निकृष्ट प्राणी काढून टाकायचे. म्हणजे आपल्याकडे गाई आहे, म्हशी आहे, त्यातलं आपल्याला वाटतं की आजारी आहे, असं तसं आहे, ती विकून टाकणे वगैरे तसं, कारण त्यांच्यामुळे इतर प्राण्यांना सुद्धा काही आजार वगैरे होऊ शकतात, त्यामुळे ती प्रोसेस केली जाते. पुढे जनावरांच्या शरीरामध्ये कॅल्शियमचा साठा सर्वाधिक कुठे असतो? बघा बरं, रक्त, स्नायू, हाड, त्वचा. जनावर 13 नंबरचा प्रश्न आहे. आता बघा, जनावर ते माणूस असो किंवा प्राणी कोणताही असो, म्हणजे माणूस हा प्राणीच आहे, पण पशुधन असो की मानव असो, कॅल्शियम सर्वात जास्त असणारे हाडांमध्ये. हाडातच कॅल्शियम, हाड दोन्हींची जोडी आहे, ती तोडायची नाहीये. हा, पुढे कॅरान फ्राईज ही जात कोणत्या दोन गायींचा संकर आहे? बघा, करण फ्राईज असणार आहे, करण फ्राईज, थारपारकर आणि Jersey, Sahiwal HP, HF, red Sindhi Jersey, Gir Jersey. बघा, जर्सी गायीपासून बऱ्याचशा याच्यासोबत संकर केला आहे. 14 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. इथे ना साहिवाल आणि HF याचा संकर जो आहे का त्याला करण फ्राईज असं म्हटलं जातं त्या गायीच्या जातीला. पुढे भारतीय दुधाळ गायीच्या दुधाचा रंग पिवळसर कोणत्या कारणामुळे असतो? बघा, पिवळसर, आणि हा प्रश्न आला आहे, हा मागच्या लेक्चरमध्ये आपण कव्हर केला होता. काही वेळेस पिवळसर, काही वेळेस निळसर असे शब्दप्रयोगही वापरले गेले आहेत. Beta carotene, lactose, casein, fat. 15 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, आता पिवळसरचं उत्तर वेगळं आहे आणि निळसर असेल तर त्याचं उत्तर वेगळं आहे. त्या दिवशी आपण केसिन हे उत्तर बघितलं होतं. हे पिवळसर म्हटलं ना बीटा कॅरोटीन, यामुळे तो रंग जो आहे तो पिवळसर होतो आहे. गायीच्या गर्भाशयाला इंग्रजीत काय म्हणतो आम्ही? बघा बरं, इंटरेस्टिंग आहे. ओव्हरी म्हणतो, युटरस म्हणतो, सेर्विक्स म्हणतो, वजायना म्हणतो. 16 नंबरचा प्रश्न आहे, गायीचं गर्भाशय, त्यासाठी शब्द जो आहे युटरस हा शब्द या ठिकाणी वापरला जातो गायीच्या गर्भाशयासाठी. पुढे जातोय, 17 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. डी हॉर्निंग म्हणजे काय? बघा, डी हॉर्निंग, डी हॉर्निंग शेंग काढायचे, शेपूट काढायचं, कापायचं, झाला झाला झाला, घेतला आपण तो डी हॉर्निंग. 17 नंबरचं उत्तर घेतलं होतं. शेंग काढण्यासाठी वापरला जाणारा हा शब्द आहे. पुढे गायीमध्ये कोलोस्ट्रम किती दिवसापर्यंत द्यावे? बघा, कोलोस्ट्रम 1, 3, 5, 7. कोलोस्ट्रम कधीपर्यंत, किती दिवसापर्यंत दिला गेलं पाहिजे? 18 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. 3 दिवसापर्यंत कोलोस्ट्रम दिला गेला पाहिजे गायीमध्ये. पुढे बायर सिस्टीम म्हणजे कोणती पद्धत? बघा, बायर गोठ्यामध्ये बांधून ठेवायचंय, मोकळं सोडायचंय, चराई पद्धत, अर्धवट बांधणे, बायर सिस्टीम आम्ही कशाला म्हणतोय? 19 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बायर सिस्टीम म्हणजे गोठ्यात बांधून ठेवणे, त्याला बायर सिस्टीम म्हणतात. गाईच्या दुधामध्ये कोणता घटक सर्वाधिक असतो? पाणी असतं, फॅट असतं, प्रथिन असतं, लॅक्टोज असतं. सगळ्यात जास्त दुधामध्ये, गाईच्या दुधामध्ये कोणता घटक म्हटलंय बघा. 20 नंबरचा प्रश्न आहे. आणि दूध कोणतंही घ्या, सगळ्यात जास्त पाणीच असणार आहे, लॉजिकल आहे. मग पाण्यानंतरचे घटक तो वेगळा विषय सुरू होतो. क्रॉस ब्रेड काऊ म्हणजे काय? बघा, क्रॉस ब्रेड काऊ म्हणजे काय? शुद्ध भारतीय जात म्हणणार तुम्ही याला, शुद्ध विदेशी म्हणणार, भारतीय आणि विदेशीचं मिक्सिंग म्हणणार, जनावरांचा मिक्स आहार म्हणणार, क्रॉस ब्रेड काऊ. 21 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय क्रॉस आहे ना, क्रॉस केलं जाते. भारतीय आणि विदेशी जाती जे आहेत त्यांचं मिक्सिंग करणं, त्याला क्रॉस ब्रेड काऊ असं म्हटलं जातं. आता पल्स रेट गायीमध्ये किती असतो? बघा, 40-50 पर मिनिट, 60-70, 80-90, 100-110. पल्स रेट गायीमधला माणसात किती असतो? जे हृदयाचे ठोके आहेत ना, आपण त्या संदर्भात बोलतोय. 22 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. तो जो असतो ना तो 40 ते 50 मिनिट पर मिनिट, 40 ते 50 एवढा असतो पल्स रेट. पुढे जेस्टेशन इंडेक्स हा कशाशी संबंधित आहे? बघा, जेस्टेशन इंडेक्स आपण ज्याला म्हणतोय दूध, प्रजनन, मांस, चराई. 23 नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. तो प्रजननाशी संबंधित आहे. लूज हाऊसिंग सिस्टीम मध्ये प्राण्यांना कसं ठेवलं जाते? बांधून, मोकळं, चराईवर, वेगळं. लूज हाऊसिंग सिस्टीम, आता नावातच लूज हाऊसिंग म्हणजे आपलं काम सोपं झालंय. 24 नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. बांधून तर ठेवले जाणार नाही, लूज केलंय म्हणजे मोकळं केलंय, तुमच्या पद्धतीने फिरा खेळा. हा, म्हणजे त्यांना एक स्वातंत्र्य दिलंय, फ्रीडम दिलंय. गायीमध्ये सर्व्हिस पिरियड साधारणतः किती दिवस असावा? सर्व्हिस पिरियड म्हटलंय किती दिवस असावा? 30, 40, 60, 90, 100, 120, 150, 180 सर्व्हिस पिरियड. 25 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. तो 60 ते 90 दिवसाचा असावा असं म्हटलं जातं. ICAR, Indian Council for Agriculture Research असं आपण तिला म्हणतो, तिची स्थापना कधी झाली, कोणत्या वर्षी झाली? आता आपण एक आणखी संस्था पाहिली होती मागच्या लेक्चरमध्ये, त्याच्या पुढे दुसरं एक थोडंसं हे होतं, अजून ऍडिशन होतं, 1929, 35, 47, 52. ही ICAR कधीची? मग 26 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, 1929ची आहे. पुढे जातोय, एपिडिडायमिस हा अवयव कोणत्या प्राण्यामध्ये असतो? बघा बरं का, प्रश्न लक्ष द्यावं लागेल. एपिडिडायमिस कोणत्या प्राण्यामधला अवयव आहे?
नर मादी दोघांमध्ये, पिल्लांमध्ये. 27 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. एपीडी डायमिस हा नरमध्ये, जे नर आहेत, मेल आहेत, मेल प्राण्यांमध्ये असतो फक्त. गायीमध्ये ट्विन ओव्ह्युलेशन कोणत्या हार्मोनमुळे होत आहे? ट्विन ओव्ह्युलेशन म्हटलंय FSH, LH, progesterone आणि ऑक्सिटोसिन. ट्विन ओव्ह्युलेशन कोणता हार्मोन आहे त्यामुळे, म्हणजे ते आपण जे म्हणतो ना जुळे जन्मन, दोन पिलं होत आहेत समजा, त्याच्यासाठी कारणीभूत कोणता हार्मोन आहे असा प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारला आहे. 28 नंबरचा प्रश्न आहे. आणि FSH नावाचा तो हार्मोन आहे. FSH हा हार्मोन जो आहे त्यामुळे होतंय. अडर म्हणजे काय? अडर कोणती ग्रंथी? स्तन, पोट, गर्भाशय, खूर, कशाला म्हणणार आम्ही अडर? 29 नंबरचा प्रश्न आमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. अडर म्हणजेच स्तन ग्रंथी. पुढे राणीखेत रोगाला दुसरं एक नाव आहे, Newcastle disease, bird flu, Marek's disease, fowl cholera. बघा बरं का, राणीखेत हा गाजलेला रोग आहे, याच्यावर प्रश्न येतात. हा जीवाणूजन्य, विषाणूजन्य मागच्या लेक्चरमध्ये आपण घेतलेला आहे ते. याला आम्ही न्यू कासल डिसीज असं सुद्धा म्हणतो. काय म्हणतो? न्यू कासल डिसीज असं सुद्धा याला म्हणतो. NDDB, national dairy development board आपण ज्याला म्हणतोय, त्याचं मुख्यालय कुठे आहे? पुणे, कर्नाल, आनंद, लखनौ. मला वाटतं नाही चुकणार, कारण हा सोपा प्रश्न आहे, आलेला आहे अनेक वेळा. आनंद, गुजरात या ठिकाणी मुख्यालय आहे. प्रोजेन्सी टेस्टिंग म्हणजे काय? पालक तपासणी, पिल्लांच्या कार्यक्षमतेवरून पालक निवड, दूध तपासणी, रोग तपासणी. प्रोजेन्सी टेस्टिंग, प्रोजेन्सी टेस्टिंग. बघा 32 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. या ठिकाणी ना पिल्लांच्या कार्यक्षमतेवरून त्यांच्या पालकांची निवड, ती ही टेस्टिंग असते. पिल्लं किती पॉवरफुल जन्मले ना त्यानुसार ते पालक. पुढे जातोय आपण. गाईच्या दुधातील केसिन याचं प्रमाण किती असतं बघा. केसिन हा घटक महत्वाचा गाईच्या दुधामध्ये, केसिन त्याचं तुम्हाला प्रमाण विचारलेलं आहे किती किती असतं, 1, 2.5, 4, 6% 100 मध्ये किती. 33 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि त्या ठिकाणी 2.5% एवढं ते केसिनचं प्रमाण असतं. म्हशीच्या दुधाचा रंग हा पांढरट असतो, गाईचं दूध पिवळसर असतं, म्हशीचं दूध पांढरं असतं. कारण काय? बीटा कॅरोटीन नसणे, लॅक्टोजची कमी, फॅट जास्त, प्रथिन कमी. 34 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आता आपण बघितलं गाईचं दूध पिवळसर असतं का? बीटा कॅरोटीनमुळे, आणि म्हशीच्या दुधामध्ये ते नसतं, त्यामुळे ते पांढरट असतं म्हशीचं दूध. पुढे काप स्टार्टर पिलांना कोणत्या वयापासून द्यावा? काप स्टार्टर म्हटलंय, कोणत्या वयापासून द्यायचं पिलांना? 5 ते 10 दिवस, 15 ते 20 दिवस, 30 दिवस, 45 दिवस. काप टारटा. 35 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि 15 ते 20 दिवस एवढ्या वयापासून हे दिलं पाहिजे. दुधाची पीएच किती असतो? दुधाचा पीएच सामू म्हणतोय आपण त्याला, 5, 5.5, 6.5, 4.5, 6.8, 7, 7, 2, 8. दुधाचा पीएच किती असतो? 36 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. दुधाचा पीएच हा 6.5च्या आसपास असतो, म्हणजे 6.4 ते 6.8. हीट डिटेक्शन मध्ये मदत करणारं साधन कोणतं? बघा, हीट डिटेक्शन म्हणजे हीट आहे की नाही त्या प्राण्यामध्ये, ते तो हीट पिरियड दर्शवणारा घटक, पेडोमीटर, थर्मोमीटर, लॅक्टोमीटर, हायग्रोमीटर, थर्मोमीटर म्हटले. 37 नंबरचा प्रश्न आहे, काय कोणतं साधन हीट साठीचं? पेडोमीटर हे जे साधन आहे ना ते वापरलं जातं हीट डिटेक्शन साठी. ओके, पुढे लूज डंग हा आजार कोणत्या कारणामुळे होतोय? पचनात बिघाड, हृदयरोग, प्रजनन समस्या, नेत्ररोग. बघा इंटरेस्टिंग आहे, पशुधनासंदर्भात ही मुद्दे तुम्हाला माहीतच असली पाहिजे. 38 नंबरचा प्रश्न आहे. पचनामध्ये आपण म्हणतो ना लूज मोशन, तसं हे तिकडे <laughs> पशुधनामधलं आहे. आर्टिफिशियल इन्सेमिनेशन मी तुम्हाला बोललो होतो AI, आता हा आपण रिपीट होतोय, AI आता तुमचं चुकणार नाही. भारतात सगळ्यात आधी कुठे झालंय बरं, हे काय आहे याच्यावर मी तुमचं बेसिक लेक्चर घेतलंय, त्याच्यामध्ये बघून घ्या, ती कन्सेप्ट पूर्ण समजून सांगितली. पंजाब, केरळ, गुजरात, युपी पहिल्यांदा कुठे झालंय AIचा प्रयोग. 39 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. युपी मध्ये पहिल्यांदा हा प्रयोग होतो आहे. कुठे? युपी मध्ये, उत्तर प्रदेशमध्ये. काविंग इंटरव्हल किती दिवसाचा आदर्श मानलं जातं? बघा 300, 320, 365, 450, 550च्या आसपास. 40 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. 365 ते 425 दिवस म्हणजे एका वर्षापेक्षा जास्त कालावधी जो आहे तो इथे मानला जातो. गाईचं सामान्य बॉडी टेम्परेचर किती असतं? बघा गाईचं, आपण वेगवेगळ्या प्राण्यांचं बॉडी टेम्परेचर त्यावर प्रश्न घेतलेले आहेत. या ठिकाणी गाईचं विचारलंय 36, 37.5, 38.5, 40, 41 नंबरचा प्रश्न आहे, किती असतं? 38.5 एवढं गाईच्या याचं सामान्य बॉडी टेम्परेचर असतं. डॉनर काऊ सिंड्रोम कशाशी संबंधित आहे? बघा डाउनर काऊ सिंड्रोम हा कशा संदर्भातला आजार आहे? सिंड्रोम म्हटल्यावर तुम्हाला कळतंय का आजार आहे, पण दुधाळ गाईतलं कॅल्शियम कमी होतंय, खुर रोग आहे, विषाणूजन्य रोग आहे, डोळ्यांचा आजार आहे. 42 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा काय आहे हा जो डाउनर काऊ सिंड्रोम आहे, दुधाळ गाईतलं जे कॅल्शियम आहे ना ते कमी झाल्यामुळे होणारा हा आजार आहे. हुप ट्रिमिंग का केलं जातं? बघा बरं का, हुप ट्रिमिंग का केलं जातं? दूध वाढवायचंय, चालणं सोपं करायचंय, गर्भधारणा, रोग टाळायचा आहे, हुप ट्रिमिंग.
कशासाठी? 43 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. खूप ट्रेनिंग जे आहे, ट्रिमिंग जे आहे ते चालणं सोपं करण्यासाठी केलं जात आहे. का काल्विंग म्हणजे काय? पिल्लू जन्म देणं, दूध काढणं, आहार देणं, बंध्याकरण. बघा बरं का, काल्विंग म्हटलेलं आहे. 44 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. काय म्हणतोय आपण याला? पिलांना जन्म देणे, त्याच्यासाठी हा शब्द काल्विंग पिलांना जन्म देण्यासाठीचा शब्द आहे. प्रोजेस्टेरॉन हा हार्मोन कुठून स्रवतो? बघा प्रोजेस्टेरॉन म्हटलेलं आहे. Ovary, pituitary gland, adrenal gland, placenta. Progesterone कुठून स्रवतोय? 45 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. प्रोजेस्टेरॉन ओव्हरीमध्ये प्रोजेस्टेरॉन हा हार्मोन हे करतो आणि हा मानवी याच्यात सुद्धा असतो. ब्ल्यू टंग कोणत्या प्राण्यामध्ये जास्त आहे? ब्ल्यू टंग म्हणजे ती जीभ निळी पडते बघा, तुम्ही गावाकडे बघितलं असेल, म्हणजे शेतकऱ्यांची मुलं असाल तर. गाय, म्हैस, मेंढी, डुक्कर. 46 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, कशामध्ये? तर हे मेंढीमध्ये जास्त प्रमाणात हा रोग आहे, जास्त आढळतो, म्हणजे इतर प्राण्यातही आहे पण तो मेंढीत जास्त प्रमाणात आढळतो. पुढे पशु संजीवनी योजना कोणतं मंत्रालय राबवतं? बघा पशु संजीवनी योजना, कृषी, पशुसंवर्धन, आरोग्य, पर्यावरण. पशु संजीवनी नावातच आहे पशु संजीवनी, मग ते पशुसंवर्धनच असणार. ओके, मिल्किंग मशीन यामध्ये दूध काढण्यासाठी कोणतं तत्व वापरलं जातं? बघा बरं का, त्याच्या मागचं हे काय आहे, वैज्ञानिक कारण काय आहे किंवा कोणतं तत्व वापरलेलं आहे? हवेच्या दाबातून, पाण्याच्या दाबातून, विद्युत प्रवाह, यांत्रिक बल. दूध काढण्याचे मशीन आहे त्यामध्ये कोणतं तत्व आहे? तर हवेचा दाब जो आहे का तो या ठिकाणी त्याचा वापर केलेला आहे. ब्रीड या संज्ञेचा अर्थ काय? ब्रीड, ब्रीड म्हणजे काय? जातीचा समूह, आहार, आजार, लोकरी. ब्रीड कशाला म्हणतो आम्ही? ब्रीड एक विशिष्ट ब्रीडचा तो प्राणी आहे. 49 नंबरचा प्रश्न आहे, कोणत्या जातीचा येतो? त्या जातीच्या समूहाला ब्रीड हा शब्द वापरला जातो. मिल्क फेवर हा आजार कोणत्या घटकाच्या कमतरतेमुळे होतोय? मिल्क फेवर म्हटलंय. Phosphorus, calcium, potassium, magnesium. Milk fever दुधाचा ताप म्हणून 50 नंबरचा प्रश्न आहे. पण कशामुळे? कॅल्शियमची कमतरता झाली तर मग हा जो हे आहे आजार त्या ठिकाणी आपल्याला दिसतोय. हा अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन आहे, डाउनलोड करून घ्या प्ले स्टोअरवर. ऍप फ्री आहे, Demo Lectures फ्री आहेत, डेमो नोट्स फ्री आहेत, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता. निश्चितपणे हे लेक्चर तुम्हाला आवडत असतील तर लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबूया, धन्यवाद.